नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. सांगली एक हजार पाचशे ते चार हजार आठशे, सरासरी तीन हजार एकशे पन्नास रुपये. कोपरगाव एक हजार ते चार हजार आठशे एकावन्न, सरासरी चार हजार चारशे पन्नास रुपये. नाशिक तीन हजार तीनशे ते चार हजार आठशे, सरासरी चार हजार पाचशे पन्नास रुपये. पारनेर एक हजार पाचशे ते पाच हजार, सरासरी चार हजार दोनशे रुपये. कोल्हापूर एक हजार पाचशे ते पाच हजार, सरासरी तीन हजार दोनशे रुपये. अमरावती तीन हजार ते सहा हजार, सरासरी चार हजार पाचशे रुपये. कराड तीन हजार ते पाच हजार, सरासरी पाच हजार रुपये. अकोला तीन हजार ते चार हजार पाचशे, सरासरी तीन हजार पाचशे रुपये. चंद्रपूर गंजवड दोन हजार पाचशे ते पाच हजार, सरासरी चार हजार रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.